चला, आवाज येतोय का सर्वांनी? जॉईन व्हायचंय लगेच. सर्वांनी जॉईन व्हायचं आहे.
चार्जिंग नाही, चार्जिंग तिकडे चार्जर घेऊन तिथे. माझा आवाज येतोय का सर्वांपर्यंत? संस्कार, आदित्य, चला फटाफट टाइम झालेला आहे, जॉईन व्हायचंय. ओमकार, आवाज येतोय माझा क्लिअर? आदित्य कुठे आहे? आदित्य, प्रणव, ठीक आहे, चला. सर्वांचं सकाळच्या ऑनलाईन सेक्शनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की सर्वांनी फटाफट जॉईन व्हायचंय, कारण आपल्याला सेक्शन चालू करायचा आपला टाइम झालेला आहे. चला, आणि सर्वांट सर्वांनी लाईव्ह जॉईन व्हायचंय, जेणेकरून तुमच्या सर्व कन्सेप्ट क्लिअर होतील. तर काल विद्यार्थी मित्रांनो एक पॉईंट चार मधला आपला हा प्रश्न चालू होता. तुम्हाला एकदा होमवर्कला दिलता आणि मला वाटतं सोडून दिलता हा क्वेश्चन, आठवतोय का? बघा प्रश्न काय म्हणतोय एकदा बघा. बघा, शहात्तर हजार चारशे नव्वद या संख्येतील सहा आणि यांच्या अंकस्थानांची अदलाबदल केली असता येणाऱ्या संख्या मूळ संख्येमधील फरक किती? आपण साधारणतः हा प्रश्न तुम्हाला पाठीमागे सोडून दिलता, बरोबर आहे? आठवतंय का? येस म्हणायचंय, आठवतंय का? ओके, तर चला पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊया. पहिला प्रश्न पाच आणि हा सहा क्रमांकाचा प्रश्न आहे. चला आता या ठिकाणी बघा प्रश्न काय म्हणतोय. हा काय म्हणतोय प्रश्न? चला, पुढील पैकी कोणती संख्या संयुक्त संख्या आहे? बघा संयुक्त संख्या ओळखायची आपल्याला. सत्त्याण्णव आहे मूळ संख्या, सतरा आहे मूळ संख्या, बी आहे मूळ संख्या. म्हणजे ह्या ज्या तुम्हाला आता संख्या सांगितल्यात सतरा, एकोणतीस, सत्त्याण्णव ह्या सर्व मूळ संख्या आहेत. आपल्याला संयुक्त संख्या ओळखायची. संयुक्त संख्या म्हणजेच काय? ज्या संख्येचे तीन किंवा तीन पेक्षा अधिक विभाजक पडतात अशा संख्यांना संयुक्त संख्या असे म्हणतात. या प्रश्नामधील आपला पर्याय सी बरोबर आहे. कळालं का प्रश्न सहा क्रमांकाचा? कळाला का सर्वांना? कळाला का प्रश्न हा? आदित्य, ओमकार, चला पुढचा प्रश्न पाहूया.
बघा प्रश्न काय म्हणतो बघा एकदा. अ, तेजू, माझा व्हिडिओ व्यवस्थित येतोय का रे बाळा? अडकत अडकळत येतोय? हॅलो, बर चला प्रश्न बघा काय म्हणतोय. हा, पंच्याण्णव म्हणजेच नऊ पाच शून्य दोन चार या अंकांचा वापर करून बनणारी किमान पाच अंकी संख्या आहे. आता यामधील अंक कोणकोणते दिलेत ते सुरुवातीला मांडून घेऊया. बघा आता, हा नऊ आहे, पाच आहे, झिरो आहे, दोन आहे, चार आहे. हे अंक दिलेत आपल्याला किमान पाच अंकी. किमान म्हणजे काय हो? किमान म्हणजे काय? लहानात लहान. कोणती संख्या तयार करायची आपल्याला? लहानात लहान संख्या तयार करायची. हा, मग आपण लहानात लहान संख्या तयार करताना विद्यार्थी मित्रांनो आपण लहान संख्यापासून स्टार्टिंग करतो. लहानात लहान संख्या तयार करताना बघा ह्या सर्वात सर्वात लहान कोणता आहे? दोन आहे, परत चार आहे, दोन चार, आ हा दोन चार पाच नऊ. परंतु विद्यार्थी मित्रांनो आपल्याला लहानात लहान दिलेल्या संख्येपासून लहानात लहान संख्या तयार करत असताना आणि जर शून्याचा समावेश असेल तर शून्य आपण डावीकडून दुसऱ्या स्थानी देतो, म्हणजेच वीस हजार चारशे एकोणसाठ. कोणता पर्याय आहे बघा, वीस हजार चारशे एकोणसाठ आपला बी पर्याय. कळालं का सर्वांना? कळतंय का प्रणव? आज आदित्य नाहीये वाटतं. आदित्य, बर, सर्वांनी जॉईन व्हायचंय फास्ट. चला पुढचा प्रश्न. चला तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो एक पॉईंट चार मध्ये आपले हे प्रश्न म्हणजे एक पॉईंट चार हा आपला सराव संच म्हणजेच प्रॅक्टिस सेट हा कंप्लीट होतोय. आपण वळूया लगेच एक पॉईंट एक पॉईंट पाच कडे वळणार आहोत.
बघा हा प्रश्न आहे. हा प्रश्न काय म्हणतो बघा, आपला एक पॉईंट पाच म्हणजेच पहिल्या टॉपिक मधला एक पॉईंट चार कंप्लीट झालेला आहे. आता आपण एक पॉईंट पाच चालू करत आहोत. बघा तर यामध्ये एक पॉईंट पाच मध्ये पहिला प्रश्न आहे, काय म्हणतोय बघा, दोन लाख दोन हजार याला अंकात कसे लिहिले जाते? हा प्रश्न आता मी सर्वांना सांगतोय, पर्याय सांगायचा आहे, खूप सोपा प्रश्न आहे. सांगा पर्याय. दोन लाख दोन हजार, दोन लाख दोन हजार एकक स्थानापन्न मोजायचा आहे. दोन लाख दोन हजार कोणता पर्याय आहे? दोन लाख दोन हजार एकक दशक शतक हजार दस हजार लाख व्यवस्थित मोजायचं आहे स्थान. कोणता पर्याय आहे? सी पर्याय. ओमकार कोणता पर्याय आहे? बोला फास्ट. सी पर्याय आहे. बर चला आता आपल्याला दोन लाख दोन हजार पर्याय शोधायचा आहे. बघा हा एकक दशक शतक हजार दस हजार, हा तर काय वीस हजार दोनशे आहे, हा दोन लाख दोनशे आहे. बघा एकक दशक शतक हजार दस हजार लाख म्हणजे दोन लाख दोन हजार आपला सी पर्याय आहे. कळालं का सर्वांना? अरे बच्चा कंपनी फटाफट, कळालं का सर्वांना क्वेश्चन? यस, सर्व जणांचं सी आन्सर आलंय, यस आलंय, ओके. हा चला पुढचा प्रश्न पाहूया आपण. आज आपल्याला हे दोन काय करायचे, दोन अभ्यासक्रम कव्हर करायचे आपल्याला. चला काय म्हणतोय प्रश्न बघा एकदा. हा आता पाच त्रेचाळीस आठशे तेवीस या संख्येतील तीन स्थानिक किमतीतील फरक किती? बरोबर लक्षात घ्या, स्थानिक किमतीतील फरक आपण दिलेली संख्या एकदा मांडून घेऊया. पाच पाच लाख त्रेचाळीस आठशे तेवीस. मग आता मला सांगा विद्यार्थी मित्रांनो, आता आपण काय केले, संख्या लिहून घेतली. मग आता तीन या स्थानिक किंमत बघायची आपल्याला, ह्या तीनची स्थानिक किंमत, मग ह्याची स्थानिक किंमत किती आहे बघा, ह्याची स्थानिक किंमत ह्या तीनच्या पुढे किती अंक आहेत, तीन अंक आहेत, तीन शून्य द्या. हा, मग आता ह्याची स्थानिक किंमत किती आहे, तीनच आहे. मग आपल्याला स्थानिक किमतीतील फरक विचारला आहे, फरक हा वजाबाकीने दर्शवतात. हम्म चला, ह्या शून्यामधून तीन जात नाहीत, मग ह्या इकडनं एक हातचा घ्या. हा, दहा मधून तीन गेले, खाली किती राहिले, सात. मग बाकीच्या शून्यांना नऊ, इथं नऊ. मग ऑलरेडी ह्या तीन कडनं एक घेतला होता, खाली किती राहिला, एकोणतीस. बघा एकोणतीस सत्त्याण्णव पर्याय बी आपला, सॉरी ए पर्याय, एकोणतीस सत्त्याण्णव पर्याय आला का, कळालं का सर्वांना? प्रश्न जर कळाला असेल तर ओके म्हणायचंय फास्ट सर्वांनी. कळाला का? तीन या अंकांच्या स्थानिक किमतीतील फरक कळतोय का सर्वांना? कळतोय? बर, चला, कोण अजून कनेक्ट नाहीये? आदित्य कनेक्ट नाहीये, आदित्य, ओमकार. चला ओके बच्चा कंपनी, हम प्रयास करेंगे नेक्स्ट क्वेश्चन की तरफ से. चला प्रश्न बघूया पुढचा. हा, आता प्रश्न एकदा काय म्हणतो ते बघूया. बघा, चार सात पाच सहा नऊ या संख्येतील दश सहस्त्र स्थानचा अंक कोणता? लक्षात घ्या, आता ही संख्या मांडून घेतोय आपण. हा, सत्तेचाळीस हजार पाचशे एकोणसत्तर. आता विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्यायचंय. हा दाद्या, ए दाद्या, दाद्या लक्ष द्यायचंय, लक्ष. हा, सहस्त्र म्हणजे काय लक्षात घ्या. सहस्त्र म्हणजे हजार, लक्षात घ्या. सहस्त्राचा मिनिंग काय आहे, हजार आहे.
मेरे प्यारे प्यारे बच्चो, सहस्त्र म्हणजे काय? हजार आहे. मग आपल्याला काय सांगितलं आहे? दस सहस्त्र म्हणजे दस हजारच्या स्थानी कोणता अंक येणार आहे? लक्षात आलं का? मग आता एकक, दशक, शतक, हजार, दस हजार म्हणजे दस सहस्त्र म्हणजेच दस हजार. मग दस हजारच्या कोणत्या स्थानी अंक येतोय? चार. चार पर्याय कुठे आहे? पर्याय क्रमांक सी. कळालं का? पर्याय क्रमांक सी आलेला आहे आपला. ओके, हा चला, हा जर प्रश्न कळाला असेल तर डायरेक्ट ओके म्हणा सर्वांनी, फास्ट. चला ठीक आहे, पुढचा क्वेश्चन बघा. हा हा प्रश्न चार नंबरचा सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे. बघा बरं एकदा. हा, कोण देतं या प्रश्नाचा आन्सर? बी. बर, किसकी किसकी ऑप्शन आ रहा है देख सकते हैं हम. कोण म्हणतोय बी? दाद्या टॅली केले का रे बाळा? ठीक आहे, चला आपण सर्वजण मिळून सोडूया. बढिया बढिया, वेल ट्राय. बघा एकदा. हम्म चौवेचाळीस चारशे चौवेचाळीस या संख्येतील दशक स्थानच्या हा व सहस्त्र म्हणजे हजार स्थानच्या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती? आता मी ही संख्या खाली लिहितोय. हा किती चार आहेत? फाय टाइम्स चार आहेत. बघा, चौवेचाळीस हजार एक दोन तीन चार पाच, चौवेचाळीस हजार चारशे चौवेचाळीस. मग आता या संख्येतील दशक स्थानचा, मग दशक स्थान कोणता झाला? एकक दशक, हा दशक स्थान झाला, बरोबर नाही? कोणता झाला दशक स्थान? हा झाला. हा, मग दशक स्थानची आपण त्याची स्थानिक किंमत काढली, चाळीस झाली. मग पुन्हा काय म्हणताय? सहस्त्र स्थान. सहस्त्र स्थान म्हणजे तुम्हाला आत्ताच सांगितलं होतं की हजार स्थान. एक.